नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोणत्याही देवी देवतांचे घिबली आर्ट करू नये, मुंबईच्या राजाचं आवाहन. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळानं समाज माध्यमांवर एक निवेदन प्रसिद्ध करत आवाहन केलंय. त्या निवेदनात त्यांनी म्हटलंय की मुंबईच्या राजाच्या सर्व भक्तांना आदरपूर्वक आवाहन. आपणा सर्वांना ज्ञात आहे की मुंबईचा राजा आणि इतर देवता आपल्या सर्वांच्या आस्थेचं आणि श्रद्धेचं प्रतीक आहेत. देवतांच्या चित्रांमध्ये पवित्रता आणि पावित्र्य असते. सध्या समाज माध्यमांवर काही लोक गणपतीच्या छायाचित्रांचे घिबली आर्ट तयार करत आहेत, जे योग्य वाटत नाही. सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया गणपतीच्या छायाचित्रांचं घिबली आर्ट तयार करू नये किंवा ज्यांनी तयार केलं असेल त्यांनी ते समाज माध्यमांवरून काढून टाकावे. अशा प्रकारच्या ए आय ॲपमध्ये व्यंगात्मक विडंबन होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे नकळतपणे आपण आपल्याच देवाचा अपमान करतो. गणपतीच्या मूर्तीचं असं रूपांतर करणं योग्य नाही, असं म्हणत त्यांनी देवी देवतांच्या फोटोंची घिबली करू नये अशी विनंती केली आहे.